मैत्रिणींनो, आज आपण शिकणार आहोत मस्त ओल्या नारळाची बर्फी. अशी बर्फी जिची चव दिवसभर जिभेवर रेंगाळत राहील. आता बघूयात याचे साहित्य. बर्फीसाठी आपल्याला लागणार आहे खोवलेला ओला नारळ. हा ओला नारळ 2 वाटी आहे, 1.5 वाटी साखर, हे दूध घेतलं आहे, यात 1 लिटर दुधाची मी साय टाकली आहे, त्यामुळे मस्त टेस्ट येते. आणि घेतले आहेत मनुके, अशा प्रकारचे मनुके घ्यायचे जे आंबट नाही आहेत. आणि ही वेलची पावडर घेतली आहे आणि बदामाचे असे काप करून घेतले आहेत. ओला नारळ अशा प्रकारे 2 भागात छान फोडून घ्यायचा आहे आणि या प्रकारची खवणी मिळते, या खवणीने आपण हा नारळ खवणार आहोत. या प्रकारच्या खवणीने जर नारळ खवला तर नारळ एकदम पटकन खवला जातो आणि त्रासही होत नाही. जर तुम्हाला खवण्याची पद्धत माहिती नसली किंवा खवणी नसली तर तुम्ही पाट काढून हा मिक्सरला बारीक वाटून ओला नारळ घेऊ शकता, पण टेस्ट खोवलेल्या नारळाच्या बर्फीची खूप छान येते. नारळ अशा प्रकारे वरच्यावर खोवायचा, तो पाटेपर्यंत काळ्या भागापर्यंत जाऊ द्यायचा नाही. आता पूर्ण नारळ मी अशा प्रकारे खवून घेणार आहे. आता मी इथे पॅन गरम केला आहे, या पॅनमध्ये आपण खवलेला नारळ घालणार आहोत. तुम्ही जाड बुडाची कढई घ्या किंवा मग अशा प्रकारचा पॅन घ्या. मीडियम फ्लेमवर हा नारळ छान भाजून घ्यायचा आहे. यात तूप वगैरे काही टाकायचं नाही, कारण ओला नारळ असल्यामुळे भाजताना यातलं नारळाचं तेल आपोआपच सुटतं. आपण जर तेल किंवा तूप टाकलं तर बर्फी महिनाभर टिकणार नाही, तिचा 15 दिवसानंतर थोडासा वास येऊ शकतो आणि त्यामुळे ती खूप तेलकटही होते. आता आपला नारळ छान भाजून झाला आहे. हा भाजला हे ओळखण्यासाठी अशा प्रकारे हा नारळ सुट्टा होतो आणि याचा थोडासा रंग बदलून तो तांबूस होतो. अशा प्रकारे लो फ्लेमवर जर तुम्ही नारळ भाजला तर बर्फी एकदम टेस्टी होते. आता आपण यात घालणार आहोत 2 वाट्या दूध आणि 1 लिटर दुधाची साय मी यात घातली आहे. साईसह दूध घातल्यामुळे बर्फी एकदम छान लागते व टेस्टी होते. आता आपण फ्लेम जराशी हाय करणार आहोत, ज्यामुळे हे दूध लवकर आटले जाईल. हाय फ्लेमवर हे सतत परतत राहायचे आहे. जोपर्यंत दूध आटते तोपर्यंत शक्यतो हायच फ्लेमवर करावे, त्यामुळे दूध लवकर आटले जाते व बर्फी लवकर होते. आता आपले दूध आटले आहे. आता आपल्याला फ्लेम लो करायची आहे. नारळ एकदम कोरडा करून घ्यायचा नाही, तो ओलसर ठेवायचा, कारण साखर विरघळण्यासाठी थोडी त्यात आर्द्रता पाहिजे. आता आपण यात टाकणार आहोत वेलची पावडर. मी खोवलेला 2 वाटी नारळासाठी 1.5 वाटी साखर वापरली आहे, 2 वाटी दूध वापरले आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता आपण हेही छान परतून घेऊयात. आता आपली साखर छान विरघळेल.
आणि साखरेचा पाक थोड्या वेळात आपोआपच तयार होईल. आपण यात कसल्याही प्रकारचे पाणी न वापरल्यामुळे ही बर्फी महिनाभर टिकते, हिला वास वगैरे अजिबात येत नाही. आता अशा प्रकारे साखरेचा पाक आपोआप होतो. याला आता वडी तयार होईपर्यंत अशा प्रकारे छान परतून घ्यायचे आहे. आता आपली साखर पूर्ण विरघळून या चवाला छान साखरेचा स्वाद लागला आहे. आता हे सर्व मिश्रण अशा प्रकारे परतून झाले आहे की आपण वडी थापायला घेऊ शकतो. आता हे ओळखण्यासाठी अशा प्रकारे परतताना मिश्रणाचा छान गोळा होतो. दुसरी एक ट्रिक म्हणजे अशा प्रकारे उलथण्यावर तुम्ही हे थोडेसे मिश्रण घ्यायचे आहे आणि पॅनच्या काठाला ते काढून घ्यायचे आहे. जर उलटण्यावर या मिश्रणाच्या अशा प्रकारे कोरड्या अशा पाकाच्या रेषा दिसल्या तर समजून जावे बर्फी आपली थापण्यासाठी तयार आहे. जर हे आपल्याला चिकट वाटले तर आपली बर्फी अजून थोडा वेळ परतावी लागेल. ही ट्रिक वापरून तुम्ही बर्फी थापण्याची परफेक्ट वेळ ओळखू शकता. आता ताटाला मी साजूक तूप लावून घेणार आहे. साजूक तुपावर हे मिश्रण टाकल्यामुळे बर्फी आपल्याला छान सोडवून घेता येते, ती अजिबात ताटाला चिटकणार नाही. आता आपण हे मिश्रण यात टाकून घेऊयात. मिश्रण गरम असतानाच आपल्याला थापायला घ्यायला लागणार, कारण गार झाल्यानंतर ही वडी थापली जाणार नाही. हे मिश्रण गरम गरमच थोडे उलथण्याने आणि थोडे हाताने अशा प्रकारे थापून घ्यावे. गरम असतानाच वडी थापल्यामुळे वडी एकदम छान होते. अशा प्रकारे हे मिश्रण थोडेसे पसरले की लगेच यावर आपण मनुके आणि काजूचे काप टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे काप टाकून मी ही वडी हातानेच थापून घेणार आहे व पूर्ण ताटावर पसरून घेणार आहे. तुम्ही बर्फीसाठी एखादी चौकोनी ट्रेही वापरू शकता. शक्यतो हाताला पाणी न वापरताच आपण ही वडी थापून घ्यावी. थापण्यासाठी जर आपण पाणी वापरले तर त्या पाण्यामुळे वडीला एक प्रकारचा वास येऊ शकतो आणि ही बर्फी किंवा वडी महिनाभर टिकणार नाही. आता आपण हे छान मिश्रण पसरून घेतले आहे. आता आपण हे गार करून घेणार आहोत. हे मिश्रण आता गार झाले आहे. याच्या आपण आता वड्या कापून घेणार आहोत. तुम्ही हव्या त्या आकारात याच्या वड्या कापून घेऊ शकता. अशा प्रकारे मी सांगितलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स वापरून जर तुम्ही ही बर्फी केली तर ही परफेक्टच होणार. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा. शंकांसाठीही कमेंट करून तुम्ही विचारू शकता. अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी स्टे विथ the channel. आणि लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.
शेवयाच्या खिरीसाठी आपल्याला लागणार आहे वेलची पावडर, साजूक तूप, शेवया, या मी रव्याच्या शेवया घेतल्या आहेत, तुम्ही गव्हाच्याही घेऊ शकता, साखर, बदाम, मनुके आणि हे दूध आहे. या दुधामध्ये 1 लिटर दुधाची साय मी मिक्सरला फिरवून घातली आहे, त्यामुळे खिरीला मस्त चव येते. तुम्ही नुसते दूधही वापरू शकता.
आता आपण या शेवया मंद आचेवर तूप टाकून छान तांबूस होईपर्यंत भाजून घेऊयात.
आता या शेवया मस्त भाजून झाल्या आहेत. यात आपण टाकूयात गरम पाणी. गरम पाण्यामुळे शेवया चांगल्या मोकळ्या शिजतात. आता आपण यात टाकूयात बदामाचे काप, मनुके. शेवयाला जेवढं पाणी आवश्यक आहे शिजायसाठी तेवढंच पाणी टाकावं, कारण आपण नंतर दूध टाकणार आहे आणि परत शिजवणार आहे. आता या आपल्या शेवया शिजल्या आहेत. आता आपण यात टाकून घेऊयात दूध, साखर, वेलची पावडर. आता जेवढी पातळ खीर तुम्हाला पाहिजे आहे तेवढं तुम्ही दूध टाकून याला चांगलं शिजवून घ्या, म्हणजे साखरही विरघळेल. आता आपली खीर मस्त शिजून तयार झाली आहे. झटपट शेवया बनवण्यासाठी या शेवया तुम्ही तुपात आधीच भाजून ठेवून आयत्या वेळेला शिजवू शकता. आता यात आपण टाकूया वरून साजूक तूप. खाण्यासाठी तयार आहे गरमागरम शेवयाची झटपट होणारी खीर.
आता बघूया त्याचे साहित्य. साहित्य काही जास्त नाही, सर्व घरातलेच. आपल्याला लागणार आहे साजूक तूप, मनुके, बदाम, काजू, साईसह दूध, साखर, रवा आणि वेलची पावडर. 10-12 बदाम घेतले आहेत, याचे आपण नंतर काप करणार आहोत. काजू घेतले आहेत 10-12, याचे तुकडे करून घेतले आहेत मी. आणि साधारण ह्या रंगाचे मनुके घ्यायचे जे आंबट लागत नाहीत आणि शिऱ्याला मस्त टेस्ट येते. दूध घेतलं आहे मी, हे साईसह दूध आहे, 1 वाटी आहे दूध. साखर आहे 1 वाटी, तूप आहे अर्धा वाटी. हे मी साजूक तूप घेतले आहे आणि रवा आहे 1.25 वाटी आणि अर्धा चमचा वेलची पावडर. शिऱ्यासाठी मी इथे जाडा रवा घेतला आहे. हा रवा आपण उपीटाला वापरतो तोच रवा आहे. जर आपण बारीक रवा घेतला तर शिरा एकदम चिकट होतो आणि फुलतही नीट नाही. आता आपण या बदामाचे वेपर्सच्या किसणीवर पातळ काप करून घेऊयात. अशा प्रकारे काप टाकल्यामुळे टेस्ट छान लागते शिऱ्याला व शिरा दिसतोही छान. किसणीवर अशा प्रकारे मी काप करून घेतले आहेत. आता आपला स्पेशल इन्ग्रेडियंट म्हणजे खवा न टाकता खवा टाकल्यासारखा शिरा कसा लागेल, तर मी इथे 1 लिटर दुधाची साय या दुधात घातली आहे आणि आता आपण हे मस्त मिक्सरला फिरवून घेणार आहोत. फिरवून घेतल्यामुळे हे दूध एकदम स्मूथ होते आणि शिऱ्यामध्ये साय दिसत नाही.
1.25 वाटी रव्यासाठी मी इथे 2 वाट्या दूध वापरणार आहे.
आता आपण पॅन गरम करून घेतला आहे. आता यात भाजूयात रवा. रवा आपण 2-3 मिनटं कोरडाच भाजणार आहोत.
त्यामुळे रवा लवकर भाजला जातो आणि तूपही कमी लागते. सत्यनारायणचा प्रसाद शिरा हा सव्वा या प्रमाणात घेतला जातो, म्हणून मी इथे सव्वा वाटीचं प्रमाण साधारण सांगितलं आहे. सव्वा वाटीमध्ये साधारण 30 ते 35 लोकांना शिरा पुरतो, जर तो तुम्ही फक्त प्रसादासाठी वापरणार असाल तर. मी शिऱ्यासाठी वापरलेले प्रमाण एकदम परफेक्ट आहे. सव्वा वाटी रवा, अर्धा वाटी तूप, 1 वाटी साखर आणि 2 वाट्या दूध. तुम्ही या प्रमाणात शिरा केला तर शिरा एकदम मऊ आणि मोकळा फट्ट होणार. तूप टाकल्यानंतर हा रवा मस्त तांबूस होईपर्यंत मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही रवा छान भाजाल तेवढा तो शिरा टेस्टी लागतो. आता आपला हा रवा साधारण तांबूस झाला आहे. आता आपण यात टाकणार आहोत काजू, बदामाचे काप, मनुके. हे आपण सर्व आत्ताच टाकत आहोत कारण हे छान थोडेसे मऊ होतात दुधासोबत. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण रवा फुलेपर्यंत याला झाकण ठेवून छान वाफ देणार आहोत. आता आपण यात टाकूयात वेलची पावडर. झाकण ठेवून याला छान शिजवल्यामुळे रवा चांगला मोकळा होतो आणि फुलतो. आता यात टाकायची आहे साखर. साखर टाकून हे पण आपण छान मिक्स करून घेऊयात. साखर टाकल्यानंतर हे थोडेसे पातळ होते, पण थोडे अजून वाफ काढली झाकण ठेवून की शिरा एकदम मोकळा फट्ट होतो. कधीही शिरा करताना तो आधी पाण्यात किंवा दुधात शिजवून घ्यावा आणि शेवटी साखर टाकावी, कारण साखर टाकली की रवा फुलण्याची आणि शिजण्याची प्रोसेस बंद होते. आता आपण हे साखर टाकून शिरा वाफवून घेतला आहे. अशा प्रकारे एकदम मोकळा आणि टेस्टी असा प्रसाद आपला तयार झाला.